सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
माधुरी हत्ती परत मिळवण्यासाठी गणेशवाडी ग्रामस्थांचा भव्य मोर्चा, हजारोंच्या संख्येने महिला व ग्रामस्थांचा सहभाग. नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टाचार्य मठातील माधुरी हत्तीला मुकेश अंबानी यांच्या मालकीच्या गुजरात येथील वनतारा अभयारण्यामध्ये घेऊन जाण्यात आले. याचा निषेध करण्यासाठी आज गणेशवाडी गावामध्ये हजारो नागरिक रस्त्यावर उतरून निषेध मोर्चा काढला. निषेध मोर्चाची सुरुवात ग्रामदैवत गणेशवाडी मंदिरासमोरून सुरुवात झाली. त्यानंतर गणेशवाडीतील मुख्य रस्त्यावरून माळभागातील जैन बस्तीसमोर जाताच मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. यावेळी अनेक मान्यवरांनी, ग्रामस्थांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जिओ कंपनीचा कोणताही प्रॉडक्ट यापुढे आपण वापरणार नसल्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला. तसेच पेटा या संस्थेने खोटा अहवाल सादर केल्यामुळे सुप्रीम कोर्टाने माधुरी हत्तीचा ताबा हा मुकेश अंबानींच्या वनतारा अभयारण्यास दिला. त्यामुळे पेटा या संस्थेचा देखील ग्रामस्थांनी यावेळी निषेध केला. तसेच उद्या होणाऱ्या नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय निघणाऱ्या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवावा यासाठी अनेक मान्यवरांनी आवाहन केले. यावेळी ग्रामस्थांनी घोषणा देत गणेशवाडी परिसर दणाणून सोडला. यामध्ये एवढी माणसे कशाला अंबानीच्या मातीला, तसेच अंबानींचा धिक्कार असो, हत्ती आमच्या मठाचा नाही कुणाच्या बापाचा, या घोषणांनी गणेशवाडी परिसर दणाणून सोडला.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.